पालिका पेन्शनर संघटनेचं साखळी उपोषण सोडवण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे.
गेल्या काही दिवसांपासून जिल्हा परिषद जवळील पूनम गेट समोर सुरू असलेल्या सोलापूर महानगरपालिका सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांच्या साखळी उपोषणाबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सकारात्मक भूमिका घेत उपोषणार्थींच्या मागण्यांबाबत लवकरच तोडगा निघणार असल्याचं उपोषणस्थळी सांगितलं. पालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत तसंच मागण्यांबाबत यापूर्वीही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याशी चर्चा केली होती. त्यांचा देखील यावेळी सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच स्वातंत्र्यदिनी महागाई भत्त्यांमध्ये पालिका आयुक्तांनी वाढ जाहीर केली आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत माऊली पवार यांच्यासह शिष्टमंडळानं आणि मी स्वतः पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली असून आपल्या मागण्या लवकरच पूर्ण होतील असा विश्वास त्यांनी साखळी उपोषणास बसलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिला. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम टप्प्याटप्प्यानं मिळण्यासाठी प्रयत्नशील असून आयुक्त शीतल तेली उगले या देखील या प्रश्नांबाबत मुख्यमंत्र्यांशी लवकरच चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं यावेळी आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391. TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers.
for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.